हे माणूस काय करू राहिले काय माहिती. सगळं सामान झाले लावून माझं, तर काय राहिले ते पाहून घेते एकदा. मरता मरता वाचले बाई मी.
पार घराचा सापाटा झाला. बरं मा बोकांडी पडलं नाही. आयला काही खरं नाही. ही कवाची गेली अजूनही कशी येईना. आले का?
काय हो?
अगं ते लाकडाय खाली काही दबलंय का, काही सामान आहे का पाहत होतो.
सापडलं काय?
नाही हे एवढं सापडलं फक्त. काय ते गोळ्या औषधाचे खोके खाके फक्त, बाकी काही नाही.
इथं भांगार काढून ठेवलं तर.
बरं आता काही राहिलं नाही ना घरामध्ये मग?
तेच पाहायला आले.
मला तर काही दिसलं नाही आता इथं.
मग तुम्हाला का रात्री एवढे आवाज दिले मी, भिताड पडलंय मा अंगावर, तरी उठायला बाबा तयार नाही.
हा, तुला माहिती नाही एकदा मी झोपेच्या गोळ्या घेतल्या का एकदम सुन्न होऊन जातो.
अहो रात्री मरता मरता वाचले मी.
बरं मी तो जवळ नाही झोपलो, ते मागच्याच बाजूला पडलं. मी पुढं झोपेलो होतो म्हणून मी वाचलो.
बरं झालं मी तुम्हाला म्हणले नाही तिथं झोपा म्हणून, नाही तर माझं ना मामी ते तुमचं काम झालं असतं. तुम्ही सगळं पाहिलं का?
मी सगळं पाहिलंय, तुला पाहायचं असेल तर मध्ये जाय पाहुणे काय राहिले काय नाही.
अहो माना एक वस्तू सापडा ना. थांबा इड,
कोणची वस्तू आहे?
थांबा तुम्ही 2 मिनिटं, तुम्हाला तर दमच नाही असा. झोपा त्या असे का पार त्यांना. तरी एवढ्या दिवसापासून म्हणत होते घर बांधा घर बांधा, पण नाही.
तिकडे जाऊच नको आता.
थांबा तुम्ही जराशी, मा वस्तू त्याच्यामध्ये ठेवले नाही सापडली तर माझं कसं होईल.
ते वरचे कौलन ते लाकडं घेशील बोकांडे पाडून. मेली गेली तर तो यायचं मा नावा जीवानं बोंबलं तिथं.
तुम्ही इकडे या पहिली. मला एक सांगा, मी या खात्याच्या वर आहे ना एका लाल कपड्यामध्ये ना गथुडं ठेवलं होतं.
हा काच ग थोडं
ते काच का असं ना गथुडं होतं, पाहिलं का?
गथोडं मला नाही दिसलं कुठं.
असं नका म्हणू, पाहू सारखा.
ते धक्का लावशील ते घेशील बोकांडे पाडून. एक तर सागाचे लाकडं आहे ते. इथंच इथंच आपला डेड बॉडी आपली सापडायची सुद्धा नाही लवकर लोकायला आता.
अहो
वय इकडं जाऊ नको तिकडं, जाऊ दे. काच गथुड होतं ते.
जाऊ दे, असं कसं जाऊ दे.
हा
अहो लय ना महत्वाचं सामान त्याच्यामध्ये.
काच गथुड?
तुम्ही खरंच नाही पाहिलं का? मी आखे भांडे लावले, सगळं झालं, मला त्यात सापडलंच नाही.
मी इथं तेच पाहत होतो काय काय, पण आता एवढा जर भुगा पडलाय ते विटायचा, दगडायचा, मातीचा, वरून ते लाकडं पडले, त्या लाकडाला दाखा नको लावू. हाय ते घेशील बोकांडे पाडून. काच गथुड होतं मला बाहेर ये, नीट सांग जरा इकडे.
तिथं नको हात घालू का आत, ये इकडे बाहेर.
अहो तुम्ही खरंच नाही पाहिलं का पण?
अगं काच गथुडं होतं मला नीट तर सांग.
अहो त्याच्यात कसं सांगू तुम्हाला, त्याच्यामध्ये मी ना आपले ना सगळं सामान ठेवलं होतं.
कशाचं सामान?
अहो तुमची आजी वारली होती ना, तिचे दागिने काढले होते का, ते त्या लाल कपड्यात बांधून ठेवले होते.
हा हा, ते गथुडं नाही सापडलं का?
नाही ना, म्हणून तर म्हणून राहिले पाहिलं का.
अगं ते लई ना सोनं होतं त्या गथुड्यात.
अहो या अशा 4-5 माळी होत्या त्याच्यात.
अगं तिचं अख्खं सोनं नाणं ते सगळं त्या गथुड्यात बांधून ठेवलं होतं ना.
अहो ते पैसे बी होते त्याच्यात, तुम्ही देईल ते.
आणि तू कोणत्या ठिकाणी बांधून ठेवलं होतं?
अहो या मागच्या खात्यात.
मी तिथं तर सगळं फिरून आलोय, पाहून आलोय.
अहो मग असं कसं गायब होऊ शकतं? मी तर तिथंच ठेवलं होतं, चांगलं खात्याच्या आतमध्ये होतं.
आता तू चांगली म्हणली तुम्ही इथं थांबा, तू सामान व्हायला गेली होती, मी इथंच होतो, मी कुठंच हल्लो सुद्धा नाही, कुठं ताण लागली तरी विहिरीवर पाणी प्यायला गेलो नाही मी.
अहो तुम्ही विरू पाणी प्यायला गेले, मग तोंडचं पाणी पळाले आता, मा त्यात म्हातारीची एवढी नथ होती.
का ग? लग्नामध्ये तुझ्या बापाने मला सोन्याच्या 2 अंगठ्या होत्या आणि तो एक गोप केला होता. तू काय म्हणली, चोरबीर येते काढून ठेवा, ते तो आकच दिलं होतं, ते त्याच्यात बांधून ठेवलं होतं काय?
अहो ते बी त्याच्यात बांधलं होतं. शेवटी माझ्यावर जे होतं ना अंगावर ते सुद्धा मी त्याच्यात काढून ठेवलं होतं. म्हटलं नकोय रानावानात गेले एखादं कुठं पडलं तर सापडायचं नाही म्हणून. आता तोंडात मारायला कोणी नाही. थांबा इड काय कर नाही बाई, आता खात्यातच ठेवलं होतं.
अरे देवा, अगं मी तिथं सगळं पाहिलंय.
मग कुठं जाऊ शकतं? याच खात्यात होतं ना, मागून मागून ही फळी काढली तर हेच पुढं दिसत आहे.
अगं मी तिकडं सगळं चाच पाडून पाहिलं.
आता आता काय करायचं?
मला असं वाटत आहे तू एखाद्या डाब्या डुब्यात घालून ठेवलं असेल ग ते, नाही तर.
अहो अख्ख्या डबे उचताना पाहिले मी. आता तिथं सगळे भांडे कुंडे घासून घासून सगळं रॅकला लावून येले. एक ते भाड्याची खोली दिली, म्हटलं त्याला पैसे द्यायचे डिपॉझिट, म्हटलं थांबा येते मी त्यांना घेऊन. आता तर माझं डोकंच चाला ना आता.
एक काम करू आपण, पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला पाहिजे आपल्याला, चोरी झाली म्हणून.
पण तुम्ही पाहिलं का चोरी झाली म्हणून?
आता घरात जर सापडत नाही तर चोरीच झाली ना आपली. मग ती काय काय कोणी येऊन खाल्लं काय, का जमीन खाली जमिनीने गिळलं ते?
आता मला काय माहिती, मला असे प्रश्न विचारायला वा तिकडं.
तू एक काम कर, तू पोलीस स्टेशनला जाते का?
कोण मी?
तू पोलीस स्टेशनला जाय, कंप्लेंट दे.
अहो मी एकटी बाई माणूस तिकडे जाऊन काय करू?
अगं मी तर थांबतो, नाही तर मग घरी जाऊन सामान मी पुन्हा एकदा माझ्या हातानं चेक करीतो.
अहो सामान मी माझ्या ना चांगल्या चांगल्या डोळ्यांनी लावले, माझ्या हातांनी लावले, मला चांगलं आठवत आहे मी इथंच ठेवलं होतं म्हणून.
तू ना सांगितलं तेवढं ऐकत जाय बा. आज एवढं मोल्या मागाचं सोनं आहे, आज तेवढ्या सोन्यामध्ये आपला लय मोठा बांगला होईल माहिती का? तरी तुला मी तेव्हाच म्हणत होतो आपण बांगला बांधू, ती म्हणते नको नको राहून द्या, आडी अडचणीला काम येईल.
अहो तर मी मान आपला पुढचा विचार करूनच बोलले ते, मला काय माहिती मध्येच पडल म्हणून.
बरं तू जाते काय आता?
अहो ते मग ऐकणार आहे का?
अच्छा कंप्लेंट द्यायची ते त्यांना कंप्लेंट घेणंच घेणं आहे. तू जाय तू पोलीस स्टेशनला पटक्यान, मी तवर इथं पाहतो पुन्हा एकदा चेक करून. जाय, काय ते काय झालं मला नीट सांगायला पुन्हा.
इडच थांबा, तिकडे नका जाऊ, तिकडे कुलूप लावून येईल मी.
हा इथं मी पुन्हा चेक करतो सापडतं का काय. यायला डोक्याला ताप झाला आज. एवढं मोल्या मागाचं सोनं, नवरा बायकोनी एवढं म्हातारपर्यंत जरी काम करीत बसलं ना तरी एवढं सोनं घेऊ शकत नाही. गेली वाटतं आता. ही कावा जायची आता, टापोटाप जावा ना, पाय उचलावा नाही ना. एक तर आजीनं एवढं सोनं जमून ठेवलं होतं, 20-25 तोळे सोनं होतं ते. या 5 ग्रॅम घ्यायचं तरी जीव जातोय माणसाचा. मी ना पुन्हा एकदा चेक करूनच पाहतो, सापडलं तर सापडलं भो. पार कुजले ते कौलय बी, तरी 100 वर्ष झाले बो या घराला.
झाला भाऊ एकदाचा गहू भरून. लाईट बरी देवाच्या कृपेने आज टिकली नाही तर लाईट राहत नाही. शायला हे जनावर कोणी बांधले आता या आंब्यात? अरे लोकायला काय करावं काय माहिती बा. जिथं जागा दिसली चांगली का तिथं बांधून द्या त्या. कोणाचे काय माहिती आता हे कोणी दिसेना, कोण बांधून गेलंय बुवा जनावर? नाही कुणीच दिसेना इथं तर. पाहतो तिकडं तरी आहे का नाही.
बाई एवढा छोटा शॉर्टकट घेतला या तात्याने, एवढे मोठे मोठे ऊस लावून ठेवले, म्हटलं लवकर पोचल.
हो वहिनी,
काय हो?
कुठं चालले धावपळ करीत?
अहो तर काय सांगू तुम्हाला, बरं जाऊ द्या मला ना आता टाइम नाही बोलायला, मी लय घाईते.
आता काय काय अशी सांगायला सांगा ना, काय झालं?
आता सांगितलं तर पांगत आहे, आता काय सांगावं तुम्हाला.
काय झालं सांगा ना.
अहो मला ना पोलीस स्टेशनला जायचंय.
पोलीस स्टेशनला काय आहे?
काय म्हणजे तक्रार द्यायची अहो.
तुमच्या नवरा बायकोचं काय भांडण झालं काय?
नाही नाही, आमचं कशाला भांडण होईल हो?
मग मग कशाला झाले पोलीस स्टेशनला?
अहो भाऊजी, आमच्या घरातून चोरी झाली.
चोरी झाली?
हा.
कधी?
कधी झाली तेच नाही माहिती, पण झाली.
आणि तुम्हाला कसं काय माहीत झालं ते?
आता आम्ही गावसा गावस केली म्हणलं आम्हाला माहितीच होणार ना.
काय काय गेलं?
काय काय गेलं म्हणजे, अहो आमचं अख्खं सोनं नाणं गेलंय, आमच्या आजीचं सुद्धा, पैसे बी गेले.
अरे बापरे, तुम्ही व्यवस्थित नोट ठेवेल का?
अहो व्यवस्थित ठेवलं तर नेमकं आमचं घर पडलं.
घर पडलं?
हा.
कधी पडलं?
रात्री बोकंडी पडलं माझ्या.
काही झालं नाही तुम्हाला?
नाही नाही, मला नाही काय झालं, नका पाहू इकडे तिकडं, मी बरी.
हां,
ते भिताड पडलं माझ्या अंगावर रात्री.
मग सामान काढलं का बाहेर सगळं?
हा सगळं भास्कर नानाची खोली घेतली भाड्याने.
सामान बी वाहिलं का?
हा.
नाही तर आलो असतो वाहू लागायला असं.
नाही नाही, झालं आमचं सगळं झालं.
तुमच्या नवऱ्याला काय दुखापत नाही झाली?
नाही नाही, त्यांना कशाला काय होणार आहे.
आता एवढं मोठं घर पडलं म्हटल्यावर. तुम्ही बाहेर झोपेल होते का?
नाही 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 नाही, आम्ही घरातच होतो ना.
आणि बरं झालं तुम्हाला काय नाही झालं मग.
जाऊ द्यावा, आम्हाला काही हो नाही हो, पण आमचं एवढं सोनं गेलंय माहिती का? सोनं किती होतं माहिती का? 25 तोळे.
हो बापरे.
आमच्या आजीचं, माझं, मा सासूचं, यांचं सुद्धा होतं त्याच्यात.
आणि मग एवढं काल घरात ठेवा बरं?
मग आता बँकेत ठेवायला ते परवडतं का?
हा ते आहे, बरं बँकेचा भरोसा नाही राहिला.
आणि मग आणि येतं का पैसे टाकत ते बँका लुबाडी त्या.
हा ते आहे, पतसंस्थेचा काय भरोसा नाही राहिले नाही आता.
आणि मग त्यात एवढ्या शेतीचा पैसा येलो होता तोही गेला.
बरोबर आहे.
आता काय सांगू,
अरे बापरे, कवडी कवडी जमावले आणि सगळे गेले आहे ना.
काय सांगा, त्या पै पैनी केलं आणि असं हाताने गेलं. आता कोणी नेलं कोण त्याचा ना मुर्दा गाडला मुर्द्याचा पुरणारच नाही त्याला, मी तर म्हणते.
मग आता ते जर सापडलं आणि तुम्ही पोलीस कंप्लेंट केली, हा ते पोलिसायला बिलं लागत आहे.
बिला
मग तुम्ही सोनं कधी घेतलं, कुठून घेतलं,
या बाया, आता ते बिल कुठून आणायचे आम्ही?
आणि ते बिलं जर नसले तर पोलीस म्हणतील हे चोरीचं आहे. मग
म्हणजे आमचं सोनं ना आम्ही चोरणार का?
बा प्रूफ लागतो पोलिसायला.
बाई आता येतं घेणं देणं डोक्याला ताण झाला, आता काय करावं आम्ही?
पोलीस स्टेशनला जाऊन काय उपयोग होणार नाही तुमचा.
आणि आमची तक्रार बी नाही घेणार का?
घेतील, पण जरी चोर सापडला, तुमचं सोनं सापडलं, तुमच्याकडे जर बिलं नसले ना ते सरकार जमा होईल.
असं कसं सरकार जमा होईल? आमच्या आजीचं सोनं आहे ते.
तुमच्याकडे प्रूफ आहे का?
नाही ना, तवा आता हे म्हातारे लोक काय असं चिट्ट्या बिट्ट्या घ्यायचे का?
हे तुमचं लाख खरं आहे, पण पोलिसाला सबूत लागतो.
आता काय करावं बाई आता?
तुम्हाला एक सांगू का, पोलीस स्टेशनला आहे ना जाण्यात काही मजा नाही.
हा बोला ना.
तुम्ही त्या गंगाराम बाबा का जा, त्याचा ठोका आहे ना एकदम असा परफेक्ट लागतो.
खरं का काय?
हा,
म्हणजे तो सांगेल का मा सोनं कुठे गेले म्हणून?
कुठं काय तो शोध लावून देईल तुम्हाला डायरेक्ट.
भया ग, मग तर बरं होईल. एवढं उगीच पोलीस स्टेशनला जायचं आणि ते आमचं सोनं आम्हाला त्यांना सांगायचं का आमचं आहे आमचं आहे म्हणून. आता काय करावं? कुठे येतो बाबा?
तुम्ही ना त्या बाबा का जा, तो रुपये घेत नाही. सापडलं ना सोनं तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला काय दानधर्म करता येईल ना तो तुम्ही करा.
अहो सापडलं तर मी त्याला एखादा तोळा मागून देईन, पण तेवढं सापडलं पाहिजे.
आता आहे ना तो कुठं भेटेल आता बाबा? आता ते तुम्हाला माहिती का भेंडीचं झाड पावसायचं
कोणतं पावसाचं? आपल्या गावातले पावशे हो.
माझ्या माळ्याच्या वरतिंग नाही का?
तुमच्या हा तुमच्या माळ्याच्या वरल्या आहे ना ते भेंडी झाड
हा तिथं बस राहते तपाला ते.
तिकडं का?
हा
आणि तुम्हाला काय माहिती हो?
आता काय सांगायचं वहिनी तुम्हाला, आता आता खरं सांगू का तुम्हाला, माझं पण असं सोनं हरवलं होतं, त्यांनीच सापडून दिलं.
सापडलं का मग?
तुमचं तरी 25 तोळे होतं, मा 50 तोळे होतं.
बाया ग बाई, आणि तुमचं काय हरवलं? आम्हाला तर माहित सुद्धा नाही.
असे एक सांगायच्या गोष्टी राहत्या का? हे जर पोलिसाला माहीत झालं, पोलीस सगळं सरकार जमा करतील ना, एकदम माग बिलं नाही.
असं काय आहे काय?
मग अशा गोष्टी सांगायच्या नाही राहत वहिनी. आता उगाच तुमचं हरवलंय म्हणून तुम्हाला सांगितलंय, आणि तुम्ही कोणाला सांगू नका का माझं एवढं गेलतं.
नाही नाही, मी नाही सांग, तुम्ही सांगू नका कोणाला आमचं गेलंय म्हणून.
हा असं
बरं तुमच्या तोंडात पडो साखर. माझं जर सोनं सापडलं ना तर लय बरं होईल.
नाही नाही, तुम्ही जा त्या बाबा क, तुम्हाला 100% तुमचं सोनं सापडेल म्हणजे सापडेल. माझा विश्वास ठेवा ना तुम्ही.
बरं बरं, मी ना तुमच्या भावाला पहिले आधी घरी जाते, तुमच्या भावाला घेऊन जाते तिकडं.
बरं बरं, जा लवकर तुम्ही.
येते.
हा हा जा.
हा येते येते, चला. कुठं? हा इकडं जाते.
आईला यांचं घर पडलं मला माहीत नाही. जाऊ द्या, आपण काय त्यांना चांगलं सांगितलंय, त्यांचं सोनं सापडून देईलच बाबा. गेली वहिनी बाबाकडं. आपल्याला आहे ना पहिलं हे जनावरं कोणी बांधले आंब्यामध्ये त्याचा शोध घ्यायचा आहे. तो जर सापडला ना त्याच्या या काठीखालीच लावण्या जोडितो, पाहतोच त्याला.
या गाथुड्यामध्ये एवढ्या सापडल्या बा या बारण्या. या बारण्या काही कामाच्या नाही. तिला लागल्या तर पाहतो विचारून. औषधाच्या बारण्या कावाची गेली पोलीस स्टेशनला, कावा येते काय माहिती.
ओ
काय झालं?
मोकार दम लागला आता. ते सोडा, ते सोडा, तुम्ही चला माझ्या संग.
कुठं तू पोलीस स्टेशनला गेली? काय झालं ते सांग ना.
ते पोलीस स्टेशन, हा पोलीस स्टेशनला जायचं आपल्या. चला तुम्ही माझ्या संग चला, तुम्हाला लय महत्वाची गोष्ट सांगायची नाही का?
हा,
आपलं सोनं सापडलंच म्हणून समजा आता.
काय बोलती?
हा तुम्ही फक्त माझ्या संग चला.
चल मग.
हा चला. बरं झालं बाई.
माँ काली कलकत्ते वाली, तेरे वचन ना जाए खाली. ओम भट सुहा, वचन ना जाए खाली. ओम भट सुहा.
बाबा, ओ बाबा आले का? या ना इकडं. राम राम बाबा.
बालिके,
हा
कसं काय येणं केलं माझ्याकडं?
कसं काय? अहो बाबा आता तुम्हाला कसं सांगू, घ्या तुम्ही समजून का आले मी. तुमचं लय नाव ऐकून आले हो मी.
मला माहीत आहे
काय
तुझ्या घरातनं वस्तू गेलेली आहे,
बाबू आपण तर सांगितलं पण नाही पा. हा हा बाबा, अहो तुम्हाला कसं सांगू आता, कोणत्या तोंडाने सांगू. अहो माझ्या ना आज सासूचं सोनं होतं, सासूचं होतं, माझं होतं, नवऱ्याचं होतं.
ते पण भरपूर होतं.
हा भरपूर होतं एवढं असं.
ती भिंत पडली होती माहिती आहे ना घराची?
अयो बाबाला कसं काय माहिती हो?
बाबा तुम्ही फारच चमत्कारी बाबा आहे. तुम्हाला कस काय माहिती आमचं सोनं गेलं म्हणून, आमचं घर पडलं म्हणून?
मी अंतर्ज्ञानी आहे, मला सर्व काही या डोळ्यांना दिसतं. माझा ज्ञानाचा तिसरा डोळा हमेशा उघडा असतो.
हमेशा बाबा तेवढं आमचं सोनं लय हो गाठुडची गठुडं गेलंय आमचं चोरीला, तेवढं सापडून द्या ना.
हो,
कुठे सांगा ना आम्हाला.
अहो
ते आता विसरून जा.
हा
हो बाबा असं काही करू नका, सांगा ना पटकन, आमचा जीव जाईल हो.
अहो आम्ही 7 पिढ्या बसून जरी ना कमवलं नाही तरी एवढं सोनं होतं ते.
पण मला एक सांगा, तुम्हाला जर ते सोनं भेटलं तर तुम्ही मला काय द्याल?
काय द्याल, काय द्याल?
ए काय देशील ग?
बाबा जर माझं सोनं जर सापडलं ना, फुल ना फुलाची पाकळी मी तुम्हाला काहीतरी करीन.
हा
मी मनात नवस बोलते वाटलंच तर, पण फक्त तेवढं सोनं सापडू द्या बाबा, मी तुमच्या ना पाया पडते वाटलंच तर.
बालिके, काळजी करू नकोस, तुला तुझं ते सोनं सापडेल
सापडेल? कधी सापडेल? कुठं सापडेल? कसं सापडेल?
सर्व.
लवकर सांगा बाबा, लवकर सांगा.
अरे हो हो, एवढी घाई चांगली नाही.
नाही पण आम्हाला लई घाई हो, ते जर गेलं ना तर आमचा जगूनच उपयोग नाही.
आओ
काळजी करू नको बालका. अरे हा गंगाराम बाबा इथं आहे, तोपर्यंत तुझी वस्तू कुठेही जाणार नाही.
पण कुठं गेली, कुठं ती अचानक?
एक मिनिट थांब, मी वस्तू कुठे आहे त्याचा शोध लावतो.
हा हा हा
ओम शंतनू पापम, ओम शंतनू पापम, ओम शंतनू पापम. बालिके, तुझं सोनं एका जागेवर आहे.
हा बाबा. जागेवर म्हणजे हाय तिथंच आहे का?
नाही, तुझ्या घराच्या समोर एक आळ आहे,
नाही,
हाय हाय बाबा, हाय हाय हाय
हाय हाय हाय,
हाय ना?
हाय हाय.
आंब्याच्या झाडाखाली.
हा, त्या आळामध्येच तुझं सोनं तुला सापडेल.
पण मग ठेवलं तिथं कोणी?
तुम्ही तर नाही पिऊन गेले तिकडे ठेवलं होतं?
ए गप्प आहे, मी कधी पेलो का अजून? हात तरी लावला कधी? बाटलो का अजून मी?
तुमचा तर भरोसाच नाही बाबा. पण ते तिकडं गेलं कसं काय मग?
ते गेलं कसं काय?
हा
तू काळजी करू नकोस बालिके.
बोला बाबा.
2 दिवसापूर्वी तू कपडे धुण्यासाठी विहिरीवर गेली होतीस,
हा मी रोजच जाते बाबा.
आहे का नाही?
हा
त्यावेळेस तुझा नवरा सुद्धा बाहेर गेला होता.
कुठं?
तू काहीतरी आणण्यासाठी गावामध्ये गेला होतास.
हा मी त्यांना गिरणी पाठवलं होतं, बाजरीचं पीठ आणा नाही गेले तुम्ही?
हा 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 बराबर. हा मग
त्यावेळेस घरात कोणी नव्हतं. एक माणूस आला,
परका माणूस.
परका माणूस.
बर.
घरामध्ये कोणी नाही, त्या संधीचा त्यांनी फायदा घेतला आणि ते तुमचं सोनं उचललं. तो असा पळून जाणार होता, तेवढ्यात त्याला समोरून असे 2-4 माणसं दिसली, म्हणून त्यांनी ते धन आळामध्ये ठेवलं आणि तो आज रात्री परत येणार आहे आणि ते उचलून घेऊन जाणार आहे.
हे मग पटकन जायला पाहिजे आपण.
ओ बाई,
तुम्ही लवकर जा आणि ते धन आहे ना काढून घ्या त्या आळामधून.
चला ना बाबा तुम्ही पण.
नाही,
असं नका करू ना बाबा.
तुम्ही जा आणि ते पहिलं धन काढून घ्या.
बरं बरं, आम्ही ना तिकडे जर सापडलं तर येतो तुमच्या परत.
हा,
चला पटकन जाऊ, नाही तर जायचं परत ते घेऊन.
आशीर्वाद आहे.
हा हा.
बाबा धन्य बाबा धन्य, आम्ही परत येतो बर का.
हा, अवश्य या.
चल.
अरे ह्या गंगाराम बाबाच्या डोळ्यासमोरून कोणी चोरी करू शकत नाही आणि कोणी जरी चोरी केली तरी हा गंगाराम बाबा त्याला अवश्य काही ना काही शिक्षाच देईल. हरामचं कोणी खाऊ नये आणि पापाचं कोणी पचवू नये.
चाल ना पटकन.
तर येऊ तर राहिलं ना आता, पाहायला कळ लागली माझ्या.
ऐक, जर मला एक सांग, त्या बाबाचा पत्ता तुला कोणी सांगितला?
मला का अहो शरद भाऊजींनी सांगितलं.
हा? हा का?
हा, त्यांचं 5 तोळे 50 तोळे गेलं होतं, ते सापडलं म्हणून तर त्यांनी मला सांगितला पत्ता.
50 तोळे. आता त्यांच्या काय तेवढी प्रॉपर्टी असलंय बी सोनं, तर त्यांचं काय ते कोणाला दाखवते नाही.
हा मुर्दा, पण आपलं सोनं गावासला पाहिजे. चला तुम्ही.
अय थांब, जर त्या बाबांनी सांगितलेलं जर खोटं निघालं ना तुला लय हाणीन मी.
आणि जर खरं निघालं मग? हा
खरं जर निघालं ना मग मी तू म्हणशील ते.
हा, पहिला आधी आपलं सोनं पाहून येऊ. चला तुम्ही, चला ना. लोक बी चालले ना, परत लोक काय म्हणतील?
तो आपल्या पाहत गेला तो माणूस.
लोकांचे काय डोळे कुठे पाहत राहतात
ऐक ना, थांब ना,
लोक पाहणारच आहे.
थांब ना, इकडे तिकडे पाहून घे कोणी आहे का नाही. आपण घराजवळ आलोय आपल्या.
हो ते खरंय, पण मला पहिले आधी ते आळावर जायचंय. तर घरी नका जाऊ, चला पहिले माझ्या संग आळावर जाऊ. कोणी नाही, चला तुम्ही.
पाय लवकर.
पाहू तर राहिले ना आता, तर सारा चिपाट भरेले. हा बाजू पायचं दिलं सोडून खांब्यावाने उभे राहिले तिडं.
हा आता या आळात तर मला तर काही दिसेना इथं.
एवढ्या गौऱ्या गौऱ्या कोणी टाकले होते त्याच्यामध्ये?
तो आळ पडत आलाय पार, त्याच्या इटा पाडल्याय. पाय बरं इकडे तिकडे कुठं दिसतंय का?
पाऊस तर राहिले ना आता, कुठं पाहू? तुम्ही पहा, तुमचे चांगले डोळे मापेक्षा. मला तर काय दिसना.
मी रोज नेत्रांजन घालतो नाही का डोळ्यामध्ये.
घालीत असन ते तिडं ऊस तर पाहा ना, ते चिपटा खाली पाहा ना जरास.
अगं इथं दगड आहे, याच्या खाली ना विंचू काटा निघो काही.
हा तुम्हाला डसला लगेच येऊन, नुसतं जीवाला घाबरते. इथं एवढं महत्वाचं.
ही सापडलं बर का.
अयो सापडलं,
हा या बाय, या बाय, लाल दिसतंय, या बाय. थांब थांब ना, दगड बा उचलू दे थोडा.
वडा ना मग ते वरती. थांबा मी दगड बाजूला करते.
थांब थांब, उचली तुम्ही नको मा बोट बोट चमटल मा. थांब ना.
कायचं बोट चमटल. अयो किती.
बस बस बस, निघालं निघालं.
हा हॅलो, इकडे मोकाय ते हाय का पा, इकडं ठेवा. हाय का पा आधी आपलं हाय का
त्याचे का पाहून घे, नाही तर मग काय भलतच काय निघायचं त्याच्यात.
देवा, ती गाठच होता ना.
भाई बरं झालं देव पावला, देवने पावला, गंगाराम बाबा पावला. हे पाय आहे ना.
आई शपथ,
हो म्हातारीच्या बांगड्या बिंगड्या सगळे.
यो बाबू सगळं सगळं सोनं सापडलं.
अयो हो हाय हाय. हो तू माझं डोरला आहे का पाहत्यात आधी?
हा या काय या काय माझी अंगठी थांब, मला पाहू दे आधी.
आहे ना, नीट पा आपलाच आहे.
हा थांब ना. हा आहे आहे अंगठी बी आहे. चल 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 ठेव पटकन, कोणी पाहिल म्हणशील काय.
घरी चला, घरी चला पहिले.
पटकन बांध पटकन बांध, कोणी पाहिल.
आणा द्या इकडे.
हा लप लप, थांब ना थांब ना,
चला तो दगड नीट ठेवा ना तिला. चला.
कोणी कोणी पाहिलं तर नाही ना आपल्याला? ऐक नाही आता घरी चालत्या, कुठं जाते आता त्या बाबाक, चाल घरी.
आ हो किती मतलबी हो तुम्ही.
मग आता सापडलं ना सोनं, मर्दे नाही.
अहो सोनं सापडलं म्हणजे मी नवस बोललेले.
काय नवस बोलली?
अहो माझं सोनं जर सापडलं ना त्या बाबाला मी एक वर्ष आपल्या घरी ठेवीन.
काही येडीबिडी झाली का ग तू?
आता यात येडीबिडीचा काय विषय?
आता सोनं सापडलं मग आता एक वर्ष त्या बाबाला आपल्या घरी ठेवायचं.
तिची सेवा करायची, त्याला दर वर्षाला कपडे करायचे, असा नवस बोल.
अगं काय बोलते, आज इथं एक लेकरू सांभाळत नाही माणसाला, आज महागाई किती झाली, ते बाबाला सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम जेव खाऊ घालायचं, हे सोपं आहे का?
त्याचीच मेहरबानी जे आपल्या आता हातात सापडले, कळलं का?
हे जाऊ दे ना, सापडलं ना काय त्या बाबाला जायचंच नाही.
हो असं काय करू राहिले तुम्ही?
त्या बाबाला काय कळायचंय?
तुमची नीट फिरली काय?
नियत म्हणजे आता एक वर्षभर का त्या बाबाला घरात ठेवते का? काय बोलते तू?
मग त्याच्यात काय एवढं?
नको नको, तू चाल घरी.
नको नको नाही, त्या बाबा का चला गपचूप तुम्ही. चला ना मा संग आता.
आईला काय डोक्याला ताप आहे.
काय डोक्याला ताप नाही, चला तुम्ही. बाबा बाबा.
ये बालिके ये,
हा पाया पडते. हा अहो तुम्ही म्हटलं ना तसंच झालं.
लय आनंदात आलीस बालिके तू.
अहो मग आता तुम्ही म्हटल्याप्रमाणेच केलं मी.
हा का
हा बाबा मी ना डायरेक्ट घेऊनच आले इथं.
बालिके, पण त्याचा काही उपयोग नाही,
हा का बरं
त्याच्यात सोनं नाही.
सोनं नाही?
होय,
अ बाबा असं काय म्हणू राहिले तुम्ही, आमचा काही जीव घाली त्या काय आता?
ज्या वेळेस तुला गटुड सोन्याचं सापडलं त्यावेळेस ती तुझी नीती फिरली.
तुम्हाला कसं काय कळालं?
अरे मी अंतर्ज्ञानी आहे.
हा कळालंय असेल म्हणा.
तरी मी तुम्हाला म्हणले होते असं काही बोलू नका.
ए गप्प आहे काही बाबा, आपण चांगलं उघडून पाहिलं सोनं वतन, बाबा
बघ बघ त्याच्यात सोनं आहे का बघून घे.
अहो पण आम्ही
म्हणते नाही.
आता आहे का बघून घे बालका.
पाय ग.
आई देवा, ओ आता काय करू?
हा
अहो त्याचा तर पर्याय ना.
हे काय
सोनं कुठे गेलं? अहो बाबा सोनंच होतं.
बाबा, आम्ही हे गथुडं खोललं तेव्हा सोनं होत.
सोनं होतं बालका.
हे कस काय झालं असं?
हे भगवान, बाबा आता तुम्हीच काहीतरी करा. अहो सोनच होत.
बालिके, त्याच्यात सोनं होतं, पण तू काय म्हणाली होतीस की मी नवस केलाय, बाबाला 1 वर्ष मी माझ्या घरी सांभाळीन,
होत. हा हा मी सांभाळणार होते ना बाबा.
आहे का नाही?
मग
त्यावेळेस तुझ्या नवऱ्याची नीती फिरली. हा,
बाबा अहो चुकले ते, त्यांच्याकडून मी माफी मागते, असं नका ना करू. अहो
आता काही होऊ शकत नाही
बाबा मी चुकलो, मला माफ करा बाबा, पण असं काही करू नका हो. आमचं सोनं द्या हो. या नारळाच्या दशा घेऊन काय करूया?
बाई एवढं सोन्याचे
बालका, म्हणून मन स्वच्छ ठेवावं लागतं.
बाबा पण माझी काही चूक आहे, माझं तर मन साफ आहे ना
तुझं मन साफ आहे बालिके, पण तुझ्या नवऱ्याचं मन साफ नव्हतं. त्याच्या मनात पाप आलं, पाप.
बाबा बाबा मला माफ करा, मी चुकलो, खरंच चुकलो, पण आमचं सोनं द्या हो. या गटुड्यामध्ये आम्ही चांगलं खोलून पाहिलं, सोनं होतं सोनं.
बाबा. अहो चुकले ते, त्यांच्या वतीने मी क्षमा मागते. आणि याच्यावर काहीतरी उपाय सांगा ना बाबा, असं नका ना करू. मी तुमच्या शरणाशी आले ना, असं नका करू बाबा.
ठीक आहे बालिके, शरण आलं त्याला मरण नाही देता येत आम्हाला. पण तू म्हणत होतीस ना की मी बाबाला 1 वर्ष सांभाळीन,
हा मी तयार तुम्हाला सांभाळायला.
सांभाळील बाबा, सांभाळील. एक
पण आता 1 वर्ष नाही बालका, आता मला 5 वर्ष सांभाळावं लागल.
मग 5 वर्ष
हा, ती पण आत्तापासूनच.
चालेल चालेल, मला मान्य आहे, मला मान्य आहे. मी तुमची पूर्ण सेवा करेन, 3 टाइम जेवायला देईन.
हा सांभाळीन बाबा, 5 वर्ष सांभाळीन, काही काळजी करू नका, पण आमचं सोनं द्या हो बाबा सापडून.
फक्त
आता एक काम कर, हे सर्व गोळा कर,
हा बर, करीतो करीतो, कर ग.
या गटोड्यामध्ये बांध.
बांधितो बांधितो.
हे गटोडं बांधलंस ना, आता जाताना हे विहिरीमध्ये अर्पण करायचं.
हा विहिरीत.
हा,
बर,
त्याच्याने सोनं परत येईन का?
ह्या फडक्यामध्ये तुला आता परत सोनं भेटणार नाही, तुला दुसरं गटुडं भेटल,
मग भेटेल ना पण?
दुसरं
पण तुझंच सोनं तुला भेटल, काळजी करू नकोस.
बाबा आम्हाला आमचंच पाहिजे, लोकांचं नको बी आहे.
बाबा लय उपकार होतील तुमचे, खरोखर माझ्याकडून लय मोठी चूक झाली का एवढं मोठं आमचं सोनं तुम्ही गवसून दिलं, ते सापडल्यावर माही नीती फिरली,
माणसाने कधी नीती फिरून देऊ नये.
शब्दामध्ये खोट झाली बाबा, माझ्या शब्दात खोट झाली.
बाबा मी काय म्हणते, मनावर कोण चुकी झाली माफ करा त्यांना, माझ्या पाहून माफ करा, माझी तर काही चुकी नाही ना.
माफ केलं मी, पण अजून एक शिक्षा भोगावी लागेल तुला.
बोला ना.
मी तुझ्या घरी चालत येणार नाही,
मग
मला उचलून न्यावं लागेल तुला.
अहो उचलायला आता माई मान आवटाळली, मग मी काय करू?
मग काही मी करू शकत नाही.
बरं मी उचलून घेऊ का मग बाबा?
नाही बालिके, तुझ्या मनामध्ये पाप नव्हतं, तुझ्या मनात पाप आलं होतं, म्हणून तुला शिक्षा भोगावी लागेल.
अहो ती लय कडक आहे
तरी तुम्हाला म्हणत होते, तुम्हाला मग ऐकायचंच नाही राहत. बाबा मी काय म्हणते, अहो भोळा महादेव माझा असं नका करू, चुकलं त्यांच्याकडून. आता
बाबा, ऐका ना, उचलायची ताकद नाही माझ्यामध्ये, एक तर आधीच हात दुखतोय माझा. तुम्ही ना खाली उतरा, आम्ही तुम्हाला 5 वर्षे आम्ही तुमचे रोज आम्ही तुमचे पाय धुवो, आम्ही तीर्थ पिऊ, फक्त तुम्ही ना हळूच उतरा आणि चला आमच्या घरी.
ठीक आहे.
आम्ही तुम्हाला सांभाळतो आजपासून 5 वर्ष. आणि तुम्हाला अजूनही राहू वाटलं आमच्या घरी तर राहा. परत माझ्या मनात असं काळं बेरं येणार नाही कधी बाबा. फक्त आमच्यावर कोपू नका बाबा.
ठीक आहे, काळजी करू नकोस. आणि हे विहिरीमध्ये अर्पण केलं ना की 5व्याच दिवशी तुला तुझं सोनं भेटेल.
हा, म्हणजे आज नाही गावसायचं
आज नाही,
भेटेल ना, पण जाऊ द्या, भेटायला महत्व आहे.
5 दिवसानंतर तुम्हाला भेटणारच.
आता तुम्ही म्हटलं काही टेन्शनच नाही घ्यायचं. आता ना मनामध्ये पाप नका आणू काही.
बाबा. चला आता तुम्ही घरी.
ठीक आहे बालका, तुला मी क्षमा केलेला आहे. फक्त मनामध्ये कधी पाप आणायचं नाही, लक्षात ठेव.
कधीच नाही बाबा, कधीच नाही आणणार.
हा ठीक आहे, चला जाऊया आपण.
चला बाबा, हळूच हळूच.
हा नाही नाही, मी उतरतो, काळजी करू नकोस तू. एकदम व्यवस्थित माझा मी.
बाबा मी हात देते ना.
नको नको.
बाबा तर भयानक आहे. चल, 5 वर्ष बाबा आपल्याला सांभाळायचे. जर आता मी जर पुन्हा मनात काळं आणलं ना तर कमीत कमी आता ते सोनं सापडायचंच नाही. मी तर म्हणतो
मी आहे ना, मी तुमच्या अशा वागण्यानं वैतागले खरं सांगायचं. आता चांगला हात तोंडाची येईल घास तुम्ही हिरवून घेतला.
तिकडे बाबा उभे राहिले, चल ना पटकन.
हा आता तुम्हाला बोलायला लागले ना मी, आता तरी नीट वागा.
ते विहिरीत सोडायचंय.
चला.